नमस्कार. अचानकपणे राकेश विचार करत असतो की आता काही झालं तरी ईश्वरीला मिळवलंच पाहिजे. पण ईश्वरीला मिळवायचं कसं? कारण ईश्वरी तर त्या फुल सिक्युरिटीमध्ये राजेश शिर्क्यांच्या घरात आहे. आता तिथून तिला पळवणं तितकंसं सोपं नाही आहे. पण काही करून मला हार मानली नाही पाहिजे असं बोलत हा राकेश आता अर्णवच्या बंगल्यामध्ये शिरण्याचा प्रयत्न करणार असतो. इकडे आपण पाहतोय ईश्वरी ही अर्णवच्या बेडरूममध्ये असते. त्याच वेळेला तिथे अंजली आलेली असते. अंजलीला पाहून ईश्वरी म्हणत असते, ताई ताई काय झालं, काय हवंय का तुम्हाला? त्यावर ईश्वरीला अंजली म्हणत असते, अगं बस बस, मला काही नकोय, मी तुझ्याशी थोडं बोलायला आली आहे. त्यावर अंजलीला आता नेमकं काय बोलायचं आहे असा विचार ईश्वरी करत असते. त्यावेळेला अंजली म्हणत असते, जास्त टेन्शन घेऊ नको, मी काही फालतू विचारणार नाही आहे. आणि हे बघ, तुला मला एकच सांगायचं आहे, तू माझ्या अर्णवबरोबर कायमस्वरूपी चांगला संसार कर, कारण नक्कीच तो तुला तुझ्या मनातली जी काही जागा आहे ती लवकरच मिळवून देईल. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई तुमच्या मनात काहीतरी वेगळंच चाललंय का? अहो तुम्ही काळजी करू नका, मी तुमचं मन दुखावेल असं काहीच वागणार नाही आहे. त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी तितकं तर मी तुला ओळखतेच, तू माझ्या मनाविरुद्ध काहीच वागणार नाहीस. पण लक्षात ठेव, माझा तो नवरा राजेश जो तुम्हाला राकेश बनून फसवत होता त्याचा खरा चेहरा तर आपल्यासमोर आलाय, पण आपल्याला त्याच्यापासून सावध राहायला पाहिजे. कसं आहे ना, तो दिसतो तसा नाही आहे हे आपल्याला आता कळून चुकलं आहे. त्याचा चेहरा माझ्याकडचा एक होता, तुझ्याकडचा एक होता. उद्या तो अजून एकदा नक्कीच वेगळा चेहरा करून येऊ शकतो आपल्या सगळ्यांना फसवायला. त्यामुळे तू सावध राहा, एवढंच तुला मी सांगायला आली होती. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो ताई तुम्ही नका काळजी करू, माझं बरोबर लक्ष राहील. आणि अशातच अंजली तिथून बाहेर पडते. त्याच वेळेला मागची खिडकी उघडून थेट हा जो राकेश असतो तो ईश्वरीच्या म्हणजेच अर्णवच्या बेडरूममध्ये प्रवेश करतो. आणि अशातच आता थेट अचानकपणे मागून येऊन त्याने ईश्वरीला मिठी मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि अशातच आता ईश्वरी स्वतःशी बोलत असते, हे नक्कीच अर्णव सर असतील, कारण नक्कीच ताई आल्या होत्या म्हणून ते मागे कुठेतरी लपून राहिले असतील. आणि लगेचच ईश्वरी बोलू लागते, अर्णव सर, अर्णव सर हे काय करताय? अहो ताई आत्ताच गेले आहेत, परत आल्या तर? त्यावर राकेश हळूच आता ईश्वरीला बोलत असतो, ईश्वरीजी. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरी चांगलीच हादरते. ती स्वतःशी बोलत असते, अर्णव सर नाही आहेत हे, हे तर राकेशजी आहेत, पण बेडरूममध्ये राकेशजी येतील कुठून? कारण हे बेडरूम तर अर्णव सरांचं आहे. आणि अशातच आता ईश्वरी बोलू लागते, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता राकेशने हळूच ईश्वरीच्या तोंडावर हात ठेवलेला असतो, जेणेकरून ईश्वरी किंचाळू नये. त्यावर ईश्वरी सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण राकेशने ईश्वरीला एका हाताने जोरदार दाबून ठेवलेलं असतं. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, ईश्वरी ऐका, मी तुम्हाला काय सांगतो नीट ऐका. मी अर्णव नाही आहे तर मी राकेश आहे. आणि लक्षात ठेवा, अजिबातच आवाज करायचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्हाला खूप भारी पडेल, कारण तुमच्या वडिलांचा जीव माझ्या हातात आहे, हे लक्षात ठेवा. आणि असं बोलून आता राकेशने ईश्वरीला इमोशनल ब्लॅकमेल केलेलं असतं. इच्छा असूनही आता ईश्वरीला ओरडता येत नसतं आणि राकेश ईश्वरीसमोर बसतो. ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, राकेशजी माझ्या बाबांना काही झालं ना तर लक्षात ठेवा, मी तुम्हाला सोडणार नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी तुम्ही मला ओळखता ना, मी तुमच्या बाबांना काहीच होऊ देणार नाही जर तुम्ही माझी साथ दिली, जर तुम्ही माझी निवड केली आयुष्यभर जोडीदारासाठी, नाहीतर लक्षात घ्या तुम्हाला तुमचे बाबा आता पुन्हा पाहायला मिळणार नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, प्लीज असं काही बोलू नका, तुमच्या मनासारखं मी करायला तयार आहे, बोला काय करायचं आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो ईश्वरीजी फार काही करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला या अर्णवला लाथ मारून माझ्याबरोबर लग्न करायचं आहे, बस इतकंच. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी पण हे कितपत योग्य आहे मला सांगा, तुम्ही ज्याप्रमाणे वागताय ते खरंच योग्य आहे का? तुमचं आधीच अंजलीताईंशी लग्न झालेलं आहे आणि त्यात तुम्ही माझ्याशी लग्न करणार, मला सांगा हे सगळ्यांना कळलं त्यानंतर लोकांना काय वाटेल, मला सांगा हे कितपत योग्य आहे. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो लोकांचा विचार करू नका, लोक आज बोलतील उद्या बोलतील परवा काय बोलतील त्यांनाच कळणार नाही, त्यामुळे तुम्ही फक्त यावेळेला स्वतःच्या बाबांचा विचार करा, खरंच तुम्हाला तुमचे बाबा सुखरूप हवेत ना? त्यावर लगेचच आता ईश्वरीचा नाईलाज असतो आणि ती म्हणत असते, हो मला माझ्या बाबा सुखरूप हवेत. त्यावर राकेश म्हणत असतो, चला मग आत्ताच्या आत्ता इथून माझ्याबरोबर चला. त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला वेड लागलंय का? इथून जायचं म्हटलं तर सगळेच सिक्युरिटी गार्ड, आपल्याला कोणी जाऊ देईल का? त्यावर राकेश म्हणत असतो, तुम्हाला काय वाटलं, मला या बंगल्यातील छुपा रस्ता माहिती नाही का? चला मागच्या बाजूने. आणि लगेचच आता राकेश ईश्वरीला घेऊन तिथून बाहेर पळत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय या दोघांचं नेमकं बोलणं आजीने ऐकलेलं असतं आणि लगेचच आता आजीने आत शिरत सटासट राकेशचं थोबाड फोडलेलं असतं. अचानकपणे राकेशचं थोबाड फुटल्यामुळे राकेश म्हणत असतो, ए म्हातारी मध्ये पडू नकोसा, नाहीतर इथून खाली फेकून देईन तुला. त्यावर लगेचच आता अर्णवची आजी म्हणत असते, एवढा माज आलाय का तुला?
मला म्हातारी म्हणतोयस? आणि लगेचच आता अर्णवच्या आजीने जवळच असलेला फॉलोफॉर उचललेला असतो आणि लगेचच तो राकेशच्या कपाळावर मारलेला असतो. राकेश तिथेच पडतो आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, आजी आजी हे काय केलं तुम्ही? त्यावर आता आजी म्हणत असते, जे तुला करायला हवं होतं ते मी केलं आहे. आणि अशातच आता तिथे सगळेच जमतात आणि तेवढ्यात राकेशला सिक्युरिटी गार्डने धरलेलं असतं आणि तेवढ्यात अंजलीही तिथे येते. अंजली म्हणत असते, आत्ताच्या आत्ता याला इथे बांधून ठेवा, याला कुठेही जाऊ देऊ नका. आणि अशातच आता सिक्युरिटी गार्डने राकेशला चारी बाजूने बांधून ठेवलेलं असतं, त्याला कुठेही हलता येत नसतं. त्यावेळेला तिथे अर्णवला फोन करून लगेचच अंजली बोलावून घेते आणि सगळी सिच्युएशन सांगते. अर्णव म्हणत असतो, वा, आयता सापडलास ताब्यात, आता बघ काय अवस्था करतो तुझी. त्यावर राकेश म्हणत असतो, अर्णव जास्त शहाणपणा करू नको, तुझ्या बहिणीचा नवरा आहे मी, थोडा तरी बाण ठेव माझा. त्यावर अंजली म्हणत असते, नालायक माणसा, काय बोलतोयस तू हे? तू माझा नवरा होतास, तुझ्यासारखा नवरा असताना मी नवरा नसल्यागत वागीन, हरामखोरा. असं बोलून आता अंजलीताईने या राकेशचा सणसणीत असा अपमान केलेला असतो. त्याच वेळेला आपण पाहतोय आजी म्हणत असते, अर्णव या नालायकाला सोडू नको, याचं कपाळ फोडले मी, तू याचं ढोपर फोड. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अर्णव नाही हा नाही, अजिबात नाही, माझ्या ढोपराला काही करायचं नाही. त्यावर मात्र आता अंजली लगेचच बोलू लागते, अर्णव विचार कसला करतोयस, आत्ताच्या आत्ता दोन्ही ह्याची ठोपरं फोडून टाक, हा उभा नाही राहिला पाहिजे, खूप धावाधाव करतो ना हा. आणि अशातच आता थेट राकेश म्हणत असतो, अर्णव असं काही करणार नाही असतो. त्यावर अर्णव म्हणत असतो, कोणाचं ऐकू कोणाचं नाही, त्यापेक्षा एक काम करतो, तुला चौथ्या माळ्यावरून वरून खाली फेकूनच देतो. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, का? त्यावर आजी म्हणत असते, मला फेकणार होतास ना चौथ्या माळावरून खाली, आता माझा नातू तुला फेकेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या राकेशबरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.